आज रोजी वटेश्वर माध्यमिक विद्यालय वडगाव लांबे या शालेय प्रिमायसेसमध्ये नागरिकशास्त्र आणि लोकशाहीच्या संदर्भात विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मतदानाचा अनुभूती मिळावी यासाठी एक प्रयत्न करण्यात आलेला आहे. आज सर्व विद्यार्थी ज्यांनी आपल्याला आपलं मतदान कार्ड म्हणून आपलं आधार कार्डची झेरॉक्स सोबत आणलेली आहे आणि या ठिकाणी ते सर्व विद्यार्थी नियमाचं पालन करून या ठिकाणी विद्यार्थी सर्व मतदानाचं प्रोसेस, प्रक्रिया प्रत्यक्षरित्या समजून घेत आहेत. आज शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना लोकशाही कशा प्रकारे चालते, मतदान प्रक्रिया कशी होते याचं इत्थंभूत माहिती मिळावी आणि प्रत्यक्ष थेरॉटिकल न करता प्रॅक्टिकली माहिती मिळावी म्हणून आजच्या या मतदान प्रक्रियेमध्ये शिपाईची भूमिका जे बजवत आहेत असे किरणदादा, मतदान अधिकारी क्रमांक 1 आमच्या शाळेतले आमचे सहकारी गौतम निकम सर, मतदान अधिकारी म्हणून जे आजची भूमिका पार पाडत आहेत अशा ज्येष्ठ शिक्षिका सूर्यवंशी मॅडम आणि मतदान क्रमांक अधिकारी 3 म्हणून ज्यांनी आजची जबाबदारी पार पाडत आहेत अशा गणिताच्या शिक्षिका वाघ मॅडम आणि या सर्व निवडणूक प्रक्रियेवर ज्यांनी अतिशय बारकाईने लक्ष ठेवलेलं आहे त्या आजच्या मतदान प्रक्रियेच्या केंद्राध्यक्षा म्हणून ज्यांनी आज कार्यक्रमाचं आमच्या शाळेच्या कर्तव्यदक्ष मुख्याध्यापिका जोशी मॅडम यांच्या माध्यमातून केंद्राध्यक्षाचे सर्वच जबाबदारी या ठिकाणी पार पडल्या जात आहेत आणि हा कार्यक्रम विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष समजावा याच्यासाठी त्यांनी सहकार्य केलं असे आमचे अमोलदादा. प्रत्यक्ष विद्यार्थी या ठिकाणी येऊन गोपनीयतेचा भंग होणार नाही, प्रत्येकाचंच मतदान अतिशय काटेकोरपणे या मतदान पेटीमध्ये टाकलं जात आहे. कारण खऱ्या अर्थाने आज लोकशाहीमध्ये निवडणूक आयोगानुसार EVM ballot मशीनचा वापर केला जातो, परंतु तो खर्च बघता विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कागदी बॅलेट पेपरवर कसं मतदान घेतलं जातं, सुरुवातीला 1 नंबरला विद्यार्थी आल्यानंतर त्याची ओळख पटवणे आणि या ठिकाणी जे मतदार येत आहेत त्यांना ओळखण्याची जबाबदारी जे 4 उमेदवार आज उभे आहेत त्याच्यात महिला राखीव म्हणून 2 मुली विद्यार्थिनी आणि जनरल पुरुष म्हणून 2 विद्यार्थी, तर त्यांच्यासाठी मतदार प्रतिनिधी काय काम करतो, मतदार प्रतिनिधीची भूमिका, त्यांच्याकडे असलेले मतदार यादी प्रत्यक्ष या ठिकाणी नोंद केली जात आहे की किती विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मतदान केलं आहे आणि खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष वास्तव स्वरूपात अनुभूती देण्याचं काम या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. 1 नंबर टेबलवर प्रथमतः त्यांचे आयडेंटिफिकेशन चेक केले जाते आणि तोच विद्यार्थी आहे किंवा नाही याची शहानिशा करण्याचं काम मतदान प्रतिनिधी अतिशय चोखपणे या ठिकाणी पार पाडत आहेत. नंतर मतदान क्रमांक टेबल नंबर 2वर त्या ठिकाणी त्या जसं यादी भाग क्रमांक मतदार क्रमांक असतो तो या ठिकाणी दिला जातो आहे, परंतु विद्यार्थ्यांचं कॅटलॉगनुसार त्यांचा रोल नंबर या ठिकाणी मतदार यादी भाग क्रमांक म्हणून आपण नोंदवून घेत आहोत. आणि तिसऱ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी 2 नंबरच्या टेबलवर त्यांना लिंक लावण्याचं, शाई लावण्याचं काम देखील केलं जात आहे की कोणत्या बोटाला शाई लावली जाते हे देखील त्यांना प्रत्यक्ष कळावं. आणि 3 नंबरच्या टेबलावर जे 4 उमेदवार आहेत त्याच्यात मतपत्रिका महिला राखीव 2 ज्या विद्यार्थिनी आहेत कक्षा इयत्ता 10वीतल्या, नंतर जनरल पुरुष म्हणून 2 मुलं यांची उमेदवारी या ठिकाणी दाखल केलेली आहे. अतिशय काटेकोरपणे आणि निवडणूक आयोगाच्या अनुषंगाने ज्या प्रकारे प्रत्यक्ष निवडणूक घेतली जाते तो अनुभव या ठिकाणी त्यांना देण्याचा प्रयत्न केला जातो आहे. या ठिकाणी केंद्राध्यक्षांच्या मदतीसाठी शाळेतील शिक्षिका पाटील मॅडम हे देखील त्यांना या ठिकाणी सहकार्य करत आहेत. स्त्री आणि पुरुष मतदान किती झालं त्याची आकडेवारी असेल ती देखील या ठिकाणी प्रत्यक्ष या ठिकाणी नोंद केली जात आहे. आणि दर 1 तासांनी, खऱ्या अर्थाने निवडणूकमध्ये 2 तासांनी आपण टक्केवारी काढत असतो, परंतु शाळेचे विद्यार्थी संख्या पाहता दर 1 तासाने या ठिकाणी विद्यार्थ्यांची मतदानाची टक्केवारी देखील काढली जात आहे. आणि या ठिकाणी जो मतदान कक्ष आहे त्याचा जरी विचार केला तर तो अतिशय गोपनीय आणि जेणेकरून मतदान कुणाला केलं जात आहे याची कल्पना न लागावी अशा ठिकाणी त्याची मांडणी केलेली आहे. आणि मतदान पेटी या ठिकाणी झालेलं मतदान त्या पेटीच्या पेटीमध्ये टाकून आणि उद्या या मतदानाचा निकाल देखील लागणार आहे. प्रत्येक विद्यार्थी अतिशय हिरारीने, आनंदाने मतदान प्रक्रिया समजून घेत आहेत. एक महिला, एक पुरुष या प्रकारे या ठिकाणी मतदान सुरू आहे आणि ज्यांचं मतदान झालेलं आहे ते मात्र निवांत या ठिकाणी शाळेच्या प्रिमायसेसमध्ये ज्यांनी मतदान केलं आहे ते मात्र या ठिकाणी उभे आहेत आणि काही ज्यांनी मतदान झालं ते मतदानामध्ये कोण विजयी होणार, कोणाचा पराजय होणार याच्या संदर्भात जे चर्चा करत आहे अशा विद्यार्थिनी देखील या ठिकाणी बसलेल्या आहेत. त्यांचं देखील मतदान कसं झालं, किती टक्के झालं, कोण उमेदवार निवडणूक जिंकणार, कोण हारणार, अतिशय खेडीमेडीच्या वातावरणात या ठिकाणी मतदानाची प्रत्यक्ष प्रक्रिया राबवण्याचं काम शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिलं जात आहे. आणि जे दोन उमेदवार होते, जसं मी तुम्हाला सांगितलं की महिला राखीव म्हणून दोन उमेदवार होते, त्याच्यातील एक उमेदवार या ठिकाणी निवांत बसलेले आहे. कोणतंही प्रलोभन न देता लोकशाही बळकट करण्यासाठी, लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी आपण कशा प्रकारे मदत केली पाहिजे, अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आणि खेडीमेडीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी निवडणूक.